Good morning guys, welcome back to our new mini vlog. आज आहे गुरुवार आणि वाजलेत सकाळचे आठ. पण वातावरण असं झालंय की अजून सकाळ झाली का नाही असं वाटतंय. रात्रभर पाऊस चालू आहे, हे बघू शकता तुम्ही. आपल्या मोहोळ साहेबांचं ट्विट आलं आहे की सगळ्या शाळा शाळाच सुट्टी शाळांना. बघतो एकदा ट्विट. पंचवीस जुलैला सुट्टी आहे. कुठं कुठं पाऊस सांगितला आहे? पुणे शहर, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली.
Please pray when all you is you don't
परत पाऊस यायला चालू झाला आहे. हे बघा मित्रांनो, आता वाज बघा आजचा बेत आहे मशरूम. मंदिरात जायचं यायला पण पाऊस चालू झालाय.
जाईल छत्री प्रियंकाचं उरकलं पाहिजे.
मशरूम मशरूम मसाला बनवायचा आहे आज. तर आवडतं आम्हाला मशरूम.
कुठं भेट
व्हेज लोकांचं चिकन आहे ते. मशरूम मसाला म्हणजे करी. व्हेज लोकांचं चिकन आहे मशरूम मसाला. कसं बनवायचं सांग बरं आई. बनवणार आहे का आता?
म्हणणार आहे.
हे जे काळं आहे ते काढून टाक.
राहू दे, राहू दे, राहू दे.
अच्छा, ते आतलं आहे का?
आतले.
कसं बनवणार आहे सांग ना. हे काय केलंय?
आता त्याला कांदा
रेसिपी सांग आपल्या सबस्क्रायबरला.
त्याला कांदा, टमाटर, लसूण कापला, फ्राय ते काय ते
कापून हां थोडंसं परतून घ्यायचं.
परतून घेतलं, मग ते वाटून घ्यायचं.
हां,
आता हे कापायचं नाही याचं.
सगळं आहे का ते?
हां हा, याला का उकडून घ्यायचं.
तीन पॅकेटचं आहे का? अच्छा, बॉईल करून मग याच्यात टाकायचं.
हम्म, मग ते मसाला वाटून त्याच्यात टाकायचं.
ओके, सोपं असतं मशरूम. आणि आमच्या इकडे मिळतंय ते चंदननगरला आहे, शिवदत्त डेअरी म्हणून. चाळीस रुपयाला दोनशे ग्रॅम. परतून घेतलं तर भारी लागतं. आता हे मशरूमला बॉईल करायचं.
हम्म, चिकन आणि त्याला शिजवायला लागत.
ठीक आहे. चिकन व्हेज लोकांचं चिकन आहे. आणि पावसाचा जोर अजूनच वाढलेला आहे. आता तुला छत्री घेऊन जावं लागेल. छत्री घेऊन जाऊ शकते तू.
हम्म, येतात ना बायका छत्री.
एका मशरूमचे चार भाग करायचे.
हम्म.
जरा लाईट लावतो मी इथं, म्हणजे कसं आता चांगलं दिसेल.
याला आपल्या गावाकडं पण असते, पण ते वेगळे. हे प्लांट असतो मशरूमचा.
गावाकडे ना पाऊस पडल्यावर तरी ते रा शेतात उगवत,
हां
पडीक रान असतं त्याच्यात उगवत.
हम्म, ते वेगळं असेल.
ते हे हेच पण ते
हां, ते थोडं टाईप वेगळं आहे. हे कसं खाण्यासाठीच, मग हॉटेलला मशरूमची भाजी
त्याची भा रानात उगवलेली भाजी भारी लागते.
त्याची चांगली असते का ह्याची?
याची बी पण त्याची जास्त भारी असते.
हम्म. याचा चार पार्ट केले, मोठा असला तर पाच सहा करायचे. बघा मित्रांनो, आता मसाला टाकला आहे इथं.
मसाला
मसाला नाही, हळद टाकली आणि हळद मीठ, थोडंसं मीठ आणि हळदमध्ये बॉईल करून घ्यायचे मशरूम फक्त.
मीठ टाकायचं.
आता
आता याच्यात थोडं गरम पाणी टाकायचं.
अजून किती वेळ बॉईल करायचं?
गरम पाणी टाकायचं एक पंधरा मिनटं.
ओके. बघा, हे कांदा, टोमॅटो आणि लसूण जे परतून घेतलं होतं ते आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं.
लसूण
मिनिटानंतर अशी उकळी येते याला, म्हणजे बॉईल झाले.
झाले.
जरा बघू का टेस्ट करून मी. एकच दे, एकच दे. मस्त झाले. हां हं, कर.
करू मग.
त्याच्यात जाणार आहे.
बस का एवढा रस्सा की अजून पाणी टाकू?